ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते ना आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, वर्षभरामध्ये असा एकच महिना असतो ज्या महिन्यात स्वतः महालक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करते आणि ती जेव्हा येते तेव्हा ज्या घरात तिची श्रद्धेने पूजा होते त्या घरात दारिद्र्य, संकट आणि दुःखाचं सावट कायमच दूर होतं. होय मित्रांनो, मी बोलते मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मी पूजेबद्दल. तुम्हाला माहिती आहे की ह्या दिवशी म्हणजेच या वर्षी किती गुरुवार पडलेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किती महिने म्हणजे शुभ मुहूर्त काय आहे, अशुभ मुहूर्त काय आहे, उपास केला की नाही केला तरीही चालते का, तर ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर या वर्षी म्हणजे 2025 साली मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. 20 नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या आहे आणि त्यानंतरच दिवस म्हणजेच की 21 नोव्हेंबर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात. तर या महिन्यात येणारे 4 गुरुवार हे महालक्ष्मी पूजेचे विशेष दिवस आहेत. जसं की 27 नोव्हेंबरला पहिला गुरुवार पडतोय, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला पडतोय, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला पडतोय आणि 4 18 डिसेंबर या चारही गुरुवारांपैकी कोणत्याही दिवशी किंवा सर्व गुरुवारी तुम्ही पूजा केली तरीही चालते. तर त्याचबरोबर काही महिला भरपूर कामं असतात की ज्या बाहेर का व्यवसाय करताय, बाहेर नोकरी करताय, तर त्यांना ही पूजा करता येत नाही आहे, त्यांना उपवास जमत नाही. तर या सर्व माहिती मी त्यांच्यासाठी सुद्धा सांगणार आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही हा उपवास, हा व्रत कसा करू शकता. तर बघा, पूजा करण्यासाठी सर्वात शुभ वेळ म्हणजेच की सकाळची सूर्यास्त नंतरचा काल. पण जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत नसेल तर संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गोंधळू वेळेतही पूजा करू शकता. जसं की राहुल काल, यमडगाल, गुलकाळ टाळा. म्हणजे राहू कालामध्ये आपल्याला पूजा मांडणीसुद्धा करायची नसते, नवीन वस्तूसुद्धा खरेदी करायची नसते. तर या गोष्टीचा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर की बघा, आपण पूजा करतो, पूजेची मांडणी आपल्याला जमत नाही, पूजा कशी करायची तर हे सुद्धा सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही देवघर किंवा पूजा जागा सर्वप्रथम देवघर किंवा पूजा जागा स्वच्छ करा. जमिनीवर पाटा किंवा चौरंग ठेवा, त्यावर पांढरा किंवा लाल वस्त्र अंथरा, त्यावर हळद कुंकवाने स्वस्तिक काढा आणि जर तुम्ही तांदळाने सुद्धा स्वस्तिक काढू शकता. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो ठेवा. समोर तुपाचा दिवा, बाजूला पाणी आणि नैवेद्य ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेच्या उजव्या हाताला तुम्हाला गणपती ठेवायचा आहे. गणपती नसल्यास तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. शक्य असले तर तुळशीचं पान ठेवा, कारण लक्ष्मी मातेला तुळशी फार प्रिय आहे. पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागते हे सुद्धा बघणार आहोत. तर आपल्याला तुपाचा आणि तेलाचा दिवा, धूप, अगरबत्ती, फुलं, हळद कुंकू, अक्षदा, नैवेद्य, फळ, गंगाजल, आरतीची थाळी आणि लाल रंगाचं वस्त्र. नैवेद्य म्हणून तुम्ही इथे खीर, लाडू, गूळ, तुपाचं मिश्रण किंवा गोड फळ घेऊ शकता. त्याचबरोबर आता पूजा कशी करायची, पूजा कुठून सुरू करायची हे सुद्धा भरपूर सारे प्रश्न असतात. तसं बघा, पूजा सुरू करण्याआधी आपल्याला स्नान करून शुद्ध व्हा. स्वच्छ कपडे शक्यतो लाल किंवा पांढरे वापरा. आता फक्त तुम्हाला दिवा पेटवा आणि बोला ओम दीपक नमः. धूप लावा आणि महालक्ष्मी ती मातेचे समोर 3 वेळा फुंकर मारा. त्यानंतर उजव्या हातात थोडं पाणी, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प करा. हे महालक्ष्मी माते, मी आज तुझे व्रत श्रद्धेने करत आहे. माझ्या घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी राहो. तुम्हाला जो काही संकल्प करायचा असेल तो तुम्ही तिथे संकल्प करू शकता तुमच्या स्वइच्छेने. तर हा संकल्प मनापासून करा, कारण पूजा तेव्हाच फलदायी ठरते जेव्हा हृदयातून केली जाते. आता लक्ष्मी मातेचे पंचोपचार अर्पण कसं करायचं तर बघा, सर्वप्रथम गंध चंदन लावा आणि म्हणा गंधात्रे नमः. त्याबरोबर फूल अर्पण करा, पुष्पात्र नमः. दीपक लावा म्हणजे दिवा लावा, दीपत्र नमः. नैवेद्य ठेवा, नैवेद्य नमः. आणि शेवटी अक्षदा अर्पण करून म्हणा अक्षत्राय नमः. आता देवी समोर मंत्र जप सुरू करा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणा. हे करताना लक्ष्मी मातेचं रूप मनात ठेवा. सोन्याचा तेजस्वी प्रकाश, हातात कमळ आणि स्मृती चेहरा. तुमचं मन परिपूर्ण तिच्या कृपेत विलीन होऊ द्या. सर्व पूजा झाल्याच्या नंतर जप पूर्ण झाल्यावर आरती घ्या. आरतीचे शब्द म्हणजे तुम्ही आरतीसुद्धा बोलू शकता, जसं की जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, तुझ विन कोणाचे चालते नाही सृष्टी नाते. आरतीनंतर तुम्ही प्रसाद म्हणून खीर, फळे किंवा गोड पदार्थ देवीला दाखवा. प्रसाद मिळून सर्वांनी घ्या, कारण सामूहिक भक्तीचं फल अधिक प्रभावी असतं. आता त्याचबरोबर उपासाला आपण इथे काय करायचं, आपली पूजा झाली, आपण पूजा मांडणी केली. आता त्याचबरोबर आपल्याला इथे कलश मांडायचा आहे. तर कलश मांडताना हे सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की कलश मांडताना 5 झाडांचे 5 पानं म्हणजेच की 5 फळांचे 5 पानं लागणार आहे. जसं की चिकू, आंबा, पेरू, सीताफळ, रामफळ असे 5 झाडांचे 5 पानं लागणार आहे. तर 5 फळांचं सुद्धा इथं वाटा लागणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे सर्वप्रथम. आता उपवासासाठी आपल्याला काय फराळ करायचं आहे तर बघा, काही जण निराजल उपवास करतात म्हणजे काहीही खात नाहीत, पण जर आरोग्य, काम किंवा परिस्थिती परवानगी देत नसेल तर फळहार उपवास करावा. दूध जसं की दूध, फळ, खिरी, साबुदाणा, खिचडी, शेंगदाणे हे चालतात, पण तांदूळ, गहू, कांदा, लसूण, मांसाहार आणि दारू याचा त्याग करा.
आणि जर उपवास शक्य नसेल तर ही चिंता करू नका. लक्ष्मी माता भुकेकडे बघत नाही, ती श्रद्धेकडे बघते. मन शुद्ध असेल तर पूजा नेहमी स्वीकारली जाते. ज्या महिला घरी म्हणजे ज्या महिला नोकरी करताय त्यांना अशक्य आहे उपवास करणं, तर त्यांनी उपवास नाही केलाही तरीही चालेल, पूजा मांडली तरीही चालेल. पण त्यांना फक्त त्या दिवशी तांदूळ, गहू आणि कांदा, लसूण आणि मांसाहार हे अन्न टाळायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येते. तर असं उलट नाही व्हायला पाहिजे की तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल. त्याच्यामुळे तुम्ही जर उपवास नाही केला तरीही चालेल. आता आपण ही पूजा केली तर ही पूजा दुसऱ्या दिवशी कशी उचलायची? तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून देवघर साफ करा, लक्ष्मी मातेला नमस्कार करा आणि धन्यवाद द्या. हे माता, माझी पूजा तुझ्या कृपेने पूर्ण झाली, तुझा आशीर्वाद सदैव राहो. मूर्ती किंवा फोटो जपून ठेवा. फुलं आणि नैवेद्य नदीत किंवा झाडाखाली विसर्जित करा. देवघरात पुन्हा दिवा लावा आणि छोटा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणायचा आहे 11 वेळा. तर त्याचबरोबर भरपूर जणांना प्रश्न पडतो, ह्या पूजेने काय होतं, ह्याचे फायदे काय होतात? तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत महत्त्व काय आहे की या महिन्यात महालक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करते. ज्या घरात शांतता, स्वच्छता, भक्ती असते तिथे ती स्वतः वास्तव्य करते असं मानलं जातं. या पूजेने घरातील दारिद्र्य, कलह आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पैसा, नोकरी, वैवाहिक सुख आणि मनशांती लाभते. पण सर्वात मोठा फायदा म्हणजे मनात समाधान येते, मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो. महालक्ष्मीची पूजा म्हणजे फक्त संपत्ती मिळवण्याचं साधन नाही, ती म्हणजे श्रद्धा, प्रेम, सकारात्मकताचं उत्साह आहे. जेव्हा तुम्ही दिवा लावता, फुल अर्पण करता, तेव्हा फक्त देवीचं नाही तर तुमचं मनही उजळतं. म्हणून प्रत्येक गुरुवारी हा दिवा लावायला विसरू नका. तुमच्या घरात सुख, शांती आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव नांदो. जय लक्ष्मी माता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. आणि तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, फ्रेंड्सना, सर्वांना पाठवा. तर सर्वांना इथे धन्यवाद.